सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
ज्या घरात तुमचा मालक आहे, ज्या घरात तुमची सासू आहे, त्या घरात तुम्हाला शेजारणीचा सल्ला घेण्याची काय गरज आहे? कशाला घेताय तुम्ही? एखादी गोष्ट मालकाला विचारा, सासूला विचारा, तुम्ही शेजारणीला विचारत असाल तर शेजारी नक्की तुमचं घर बिघडल कसं असा सल्ला दिल्याशिवाय राहणार नाही. प्रमाण दिलं, मार्ग दावून गेले आधी. निळोबाराय म्हणतात, दयानिधी संत ते तेनेची पंते चालू जाता न पडे गुंता कुठे काही. ज्या मार्गानं साधू संत गेलेत त्या मार्गानं तुम्ही गेलं पाहिजे. पण तुम्हीही ज्या मार्गानं साधू संत गेलेत त्या मार्गानं जर गेलात तर देव भेटल्याशिवाय राहणार नाही. तुका म्हणे तुम्ही चाला याची वाटे, भरवसेने भेटे पांडुरंग असं म्हटलं जातंय. पांडुरंग जर भेटावा असं वाटत असेल तर संत ज्या मार्गानं गेले त्या मार्गानं जा. चित्रकूट पर्वतावर राहण्यासाठी जागा सांगतायत प्रभू. चित्रकूट पर्वता विचारतात, वाल्मिकजीला विचारतात कुठं राहिलं पाहिजे. त्यावेळेला प्रभू चित्रकूट पर्वतावर पोस्त होतात आणि सुमंत आता अयोध्येकडे प्रस्थान करतायत. प्रभू आता चित्रकूटावर जातायत आणि हे सगळं जे घडतंय ते इथंच घडतंय. आणि अयोध्येमध्ये सुमंतजी आता रथ घेऊन सुमंतजी अयोध्येमध्ये जात आहेत. अयोध्येमध्ये गेल्याच्या नंतर सगळे लोक येतात बघण्यासाठी की आता जानकी आली असेल, पण कोणीच त्या रथामध्ये दिसत नाही, कोणीच रथामध्ये दिसत नाही. सगळे लोकांची निराशा होते. सुमंतजी आता कौशल्याच्या महालामध्ये जातात. काय चित्र आहे कौशल्याच्या महालात. कौशल्याच्या मांडीवर राजा दशरथाचं मुंडकं आहे आणि सुमंत नेमकाच रामाला वनवास, सुमंत प्रधान आहे अयोध्येचा. मालक विचारतात की राजा दशरथ विचारतोय, सुमंता सांग माझ्या राघवानं माझ्याकडे शेवटचा काय निरोप पाठवलाय. त्यावेळेला सुमंत म्हणतोय, मालक एकच निरोप माझ्याकडे पाठवलाय, ज्या दिवशी भरत गादीवर बसेल तो दिवस आम्हाला कळवा, आमची कुटिया सुद्धा सजवलेली असेल. मला असं वाटतं हे रामकथेतलं बंधुप्रेम आहे. ज्या गादीवर राम बसणार होता त्या गादीवर भरत बसणार आहे, पण भरत ज्या दिवशी गादीवर बसेल तो दिवस आम्हाला कळवा, आमची कुटिया सुद्धा सजवलेली असेल असं सांगितलं जातंय. आणि राजा दशरथ त्या ठिकाणी धारातीर्थी कोसळतोय, रडतोय. आणि राजा दशरथ म्हणतोय, कौशल्ये तुला काही दिसत नाही का? आम्हाला तर काही दिसत नाही. मरण जवळ आलंय ना माझं. कुत्रे सुद्धा भुंकतायत बघ आता. मला वाटतंय कुत्रे भुंकायला लागले की कुणाचं तरी जवळ आलेलं असतं. असे गावात कुत्रे भुंकायलेले असतात आणि ऐंशी ऐंशी वर्षाचे म्हातारे गप्पा मारत बसतात आणि कुत्रे भुंकायले की ते ऐंशी नव्वद वर्षाचे म्हातारे एकमेकांना म्हणत असतात, रामभाऊ कुत्रं भुंकायले त्या अर्थी कुणाचं तरी मरण जवळ आलं. आता कुणाचं आलंय? तुम्हीच ऐंशी नव्वद वर्षाचे दोघंच आहे तुम्ही गावात, दुसरं कुणाचं आलंय मरण? तुम्ही कशाला राहतायत? बरोबर आहे का? तुम्ही गेलं पाहिजे. मला वाटतं चित्र मंथरेचा सल्ला घेतल्यामुळे व्यवस्थित झालंय. भरत म्हणतोय की मा, ज्या अयोध्येमध्ये कै कौशल्य आहे, ज्या अयोध्येमध्ये सुमित्रा आहे, ज्या अयोध्येमध्ये लखन आहे, ज्या अयोध्येमध्ये रामप्रभू आहेत, त्या अयोध्येमध्ये त्या अयोध्येमध्ये तुम्हाला मंथरेचा सल्ला घेण्याची काय गरज पडली? एका दासी, ज्या घरात तुमचा मालक आहे, ज्या घरात तुमची सासू आहे, त्या घरात तुम्हाला शेजारणीचा सल्ला घेण्याची काय गरज आहे? कशाला घेताय? तुम्ही एखादी गोष्ट मालकाला विचारा, सासूला विचारा, तुम्ही शेजारणीला विचारत असाल तर शेजारी नक्की तुमचं घर बिघडल कसं असा सल्ला दिल्याशिवाय राहणार नाही. काय बिघडलं होतं मा? त्यावेळेला ती सांगते की राग भरता राम प्रभूला गादीवर, रामाला गादीवर बसवलं जात होतं आणि तुला गादी नव्हती, पण मी सगळं केलंय, तू आता राजा झालायस, मला तिलक करू दे. हात धरतायत भरत आणि भरत म्हणतायत, मा आजपासून तू माझी माय नाहीस. देवाला, माझ्या प्रभूला, माझ्या दादाला वनवासात पाठवत असताना तुझी जीभ का झडली नाही? देवाला वनवासाला पाठवलंस तू, तू माझी माय नाही, मी तुझा मुलगा नाही. म्हणून त्या दिवसापासून भरतानं माईचा त्याग केला, प्रल्हादानं बापाचा त्याग केला आणि भरतानं माईचा त्याग केला. जगद्गुरु तुकाराम महाराजाला सुद्धा लिहावं लागलं, प्रल्हादे जनक, बिभीषणे बंधू आणि राज्यमाता निंदू भरती केली. प्रल्हादानं बापाचा त्याग केला, बिभीषणानं परमार्थाला आडवा येत होता म्हणून भावाचा त्याग केला आणि मला वाटतंय भरतानं देवाला वनवासाला पाठवलं. त्याग करणं अत्यंत महत्वाचं असेल. जी लोक परमार्थाला आडवी येत असतात ना, त्या लोकांच्या संगतीमध्ये आपण राहायचं नसते, त्यांचा त्यागच करायचा असतो. म्हणून त्या ठिकाणी भरत म्हणतोय की मा, मला तू आता पास आजपासून माझी माई नाहीस. आणि भरत कौशल्याच्या महालामध्ये जातोय आणि कौशल्याचं दर्शन करतायत भरतजी. आणि भरतजी म्हणतायत, मा कैकई जर वांज राहिली असती तर माझा जन्म झाला नसता, आणि माझा जर जन्म झाला नसता तर माझ्या प्रभूला वनवासाला जायची वेळच आली नसती. कशासाठी कशासाठी वनवासाला? प्रभू आता अयोध्येतले प्रास राम प्रभू चित्रकूटावर आहेत. भरतजी आता त्या ठिकाणी सामुग्री घेतायत. कशाची सामुग्री घेतायत? राज्याभिषेकाची सामुग्री घेतायत. आणि राज्याभिषेकाची सामुग्री घेऊन भरत आता त्या ठिकाणी भरत आता त्या ठिकाणी प्रभूला भेटण्याकरता जातायत. आणि प्रभूला भेटण्याकरता गेल्याच्या नंतर भरतजी आता त्या ठिकाणी एक गुफा बनवतायत आणि गुफेमध्ये भरतजी आता भजन करत बसतायत, अंगाला काव लावतात. खरं सांगू तुम्हाला, वनवास वनवास असतो. हनुमानजी ज्या वेळेला तिथे जातायत, हनुमानजी म्हणतायत की प्रभू प्रभू खरं सांगा वनवासी कोण है? बोले वनवासी कौन है? प्रभू म्हणतात वनवासी तर मैं होणार हनुमान. नहीं प्रभु झूठ बोलता है प्रभु, तुम्हारा वनवास तो वनवास में ही वनवास है, पण मेरे भरत भैया का वनवास तो राज्य में ही वनवास है. ऐका, खायला भेटत नाही म्हणून उपवास धरणं वेगळी गोष्ट असेल, पण घरामध्ये सगळं असताना सुद्धा उपवास धरणं हा खरा त्याग असेल, हा खरा त्याग असेल. पाणी नाही म्हणून आम्ही पाणीच पित नाही असं म्हणणं चुकीचं आहे ना. ज्या वेळेला घरामध्ये पाण्याचा हंडा भरलेला आहे त्यावेळेला सुद्धा पाणी न पिणं हा खरा त्याग आहे. आज घरामध्ये सगळ्या वस्तू आहेत आणि सगळ्या वस्तू बघून सुद्धा उपवास धरण्याची इच्छा होत असेल तर खरी एकादशी आहे ना. वडापाव बघितला की लगेच जर तुमचं मन त्याच्याकडे जात असेल तर काय उपवास आहे तुमचा? उपवास नाही. आणि एकादशीच्या दिवशी चांगलं चांगलं खाण्याची इच्छा होते माणसाला. हां, एकादशीच्या दिवशी बेसन भाकरी बाज, अरे अरे मुद्दाम खाऊ वाटते बरोबर. ती परीक्षा असते देवाची, हां परीक्षा असते. एकादशीच्या दिवशी मुद्दाम घरातले लोक तुमच्यासमोर भजे काढत असतात, बरोबर आहे ना? तुमच्यासमोर चिवडा ठेवत असतात, भजे चिवडा हा मस्तपैकी सुंदर एकदम मस्त हा. तुम्ही नुसतं बघत असता आणि तुम्ही म्हणत असता ही एकादशी मुळावर आली म्हणत असता. पण धरी जा, पंधरा दिवसा एक एकादशी कार्य न करीशी व्रतसार, काय तुझा जीव जातो एकादशी, फराळाच्या मिशी धन्य घेशी. म्हणून आजचा उपवास सगळ्यांनी धरलाय ना तुम्ही? धरलाय का? इमानदारीनं सांगा बाबा, पाप लागत असते नाही तर. धरलाय ना सगळ्यांनी? धरलाय ना सगळ्या? आ खाऊन, हा खाऊन कसा का होईना धरलाय ना, दिवसभर चरा. पण मी कालच सांगितलं होतं दिवसभर खात जा, काही ना काही खात जा, हा खात जा. एक जण उपवास धरला, बस उपवास आहे म्हणे माझा उपवास. सकाळी सकाळी एक किलो पेंड खजूर खाल्ली, हा पेंड खजूर, एक किलो पेंड खजूर. हा बायकोनं सांगितलं तुम्हाला दम निघत नाही, हे एक डझन केळी घ्या आता. हा बारा केळी एकट्यानं खाल्ली दुपारी बारा वाजता. दोन वाजता बायकोनं पुन्हा साबुदाणा खिचडी केली. काय वे साबुदाणा, तुम्हाला दम निघत नाही, हे साबुदाणा खा. पुन्हा एक किलोचा साबुदाणा हम्म दुपारी चार वाजता पुन्हा सफरचंद कापले, एकट्यानं दोन किलो सफरचंद खाल्ले एकट्यानं. हा एकादशी, हा उपवास सांगतोय मी तुम्हाला, हे उपवास आहे, हा उपवास आहे आपला, असा कुठं उपवास असतो का? संध्याकाळी बारा वाजता तरी म्हणलाच बघ कसं तरीच व्हायला लागलंय, थोडी बेसन भाकरच कर म्हणे आता. रात्री बाराला कुठे एकादश सोडत असतात का? रात्री बाराला एकादश सोडायची नसते, सकाळी सहाला सोडायची असते. ऐका, वनवास भरताचा खरा वनवास आहे की भरताला गादी असताना सुद्धा, भरताला राजगादी होती ना, गादी मिळतच होती ना, रामप्रभू वनवासाला गार भरताला गादी असताना सुद्धा, गादी असताना सुद्धा प्रभू त्या ठिकाणी गादीचा विचार करत नाही, तर भरतजी वनवासाचा विचार करतायत. आणि प्रभू आता राम भरतजी आता कुटिया बनवतात आणि कुटिया बनवून त्या कुटियेमध्ये प्रभू रामचंद्रजीचं भजन करत त्या ठिकाणी बसतायत. भरताबरोबर आपणही सर्वांनी प्रभूचं दोन मिनिटं नामसंकीर्तन करायचं, टाळी वाजवून सगळ्यांनी भजन करायचं.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 राम जय राम जय जय राम, श्रीराम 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 जय राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम जय राम जय राम श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम जय राम जय राम श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय
टाळी टाळी. सर्वांनी भजन करायचे. भरतजी आपल्या प्रभूचं भजन करतायत.
राम श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम जय जय
टाळी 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 टाळी.
राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय श्री राम जय राम जय जय राम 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 श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम जय
श्रीराम जय राम जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम
प्रभु रामचंद्र भगवान
भगवान की जय.
आठ प्रधानमंत्र्यावर त्या ठिकाणी अयोध्येचा कारभार सोपवला जातोय. प्रभूजी वनवासामध्ये निघून जात आहेत, मार्गक्रमण करतायत. वाटेमध्ये अनेक अडचणी येत आहेत देवाला, प्रभूला अडचणी येत आहेत. माझी आम्ही आळंदीमध्ये शिकायला होतो. आळंदीमध्ये शिकायला असताना बस वाटीभर शिरा भेटावा म्हणून त्या जलाराम बाप्पाच्या मंदिरामध्ये भजन करावं लागायचं. एक ग्लासभर ताक मिळण्यासाठी त्या चैतन्य आश्रमामध्ये इंद्रायणीच्या कडीवर जावं लागायचं. खरं सांगू, भिकाऱ्याच्या लाईनमध्ये उभं राहायचं आणि दोन दोन तास भजन करायचं. त्यावेळेला एवढूसा भात भेटायचा, वगराळभर कढी भेटायची आणि एक ग्लास ताक भेटायचं. ते ताक आणायचं, ती भाजी आणायची. ऐका बरं, हे आम्ही भोगलंय. त्या भाकरी घ्यायच्या, ते सगळं इंद्रायणीच्या पाण्यामध्ये नेऊन बुडवायचं आणि मग घरी आणून खायचं.
कारण ते दुसऱ्याचं अन्न होतं ना, माधुकरी होती ना. चांगलं चांगलं खाण्याची इच्छा झाली तरी खायला भेटत नव्हतं. तुम्ही म्हणाल की महाराज माधुकरी का मागितली हो, चांगलं भेटत नव्हतं. चांगलं भेटत होतं, पण त्याच्यावर कमवलेल्या ज्ञानाची घमेंड होऊ नये ना, म्हणून दुसऱ्याच्या दारातली माधुकरी मागून खाल्लेली आम्ही. खूप वाईट असतं दादा. त्या जलाराम बाप्पाच्या मंदिरात भजन करायचं, नामचिंतन करायचं. एवढं आम्ही जे इथं बसलो ना महाराज, ज्याच्या जीवनाचा वनवास होत असतो त्याच्या जीवनाचा सुवास येत असतो. मग आधी वनवास सहन करा, वनवास भोगला की बरोबर सुवास येत असतो. डायरेक्ट तुम्हाला सासू कसं होता येईल दादा? डायरेक्ट सासू होता येणार नाही. सासू होण्यासाठी अगोदर तुम्हाला सून तर बनावं लागेल ना. सून बनत असाल तर तुम्ही सासू बनाल. चार दिवस सासूचे आणि चार दिवस सासूचे आणि चार दिवस सुनेचे, हे पहिल्या काळात होतं. आता चारच दिवस सासूचे, राहिलेले सगळे सुनाचे असतात. सासूचे फक्त येती जाती होऊस तर सासूचे असतात. एकदा येती जाती झाली पण म्हातारी कट्ट्यावर चहा, हे अरे चहा चहा द्या रे, दम निघत नाही का चहा, आमच्या मागं का एकच काम असतं का? प्रपंच आहे, प्रपंच दुःख देत असतो. भरतजी त्या ठिकाणी जात आहेत. भरत भेटीचा प्रसंग अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण ते पाहणार आहोत, पण ते आपण उद्या पाहणार आहोत. आज आपल्याला तो प्रसंग पाहायचा नाही. आपण सगळेजण रोज रोज उपस्थित राहतात, तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद. बोलू नको रे बाबा. महाशिवरात्रीच्या दिवशी आज आपण सगळेजण या ठिकाणी थांबलात. बघता बघता कसे दिवस निघून झाले हे कळलं सुद्धा नाही. खरं तर कथा आता सुरू झाली बघा. भरत भेट, वनवास, हनुमानजी हे सगळं आता येणार आहे. आता कथा सुरू झाली, पण उद्या संपवावं लागेल खऱ्या अर्थानं. हे ताकापुरतं रामायण आहे बघा. हे खरं म्हणजे ताकापुरतं रामायण महिनाभर सांगितलं तरी संपणार नाही, रामायण वर्षभर सांगितलं तरी संपणार नाही. एवढं सुंदर हे रामायण असतं. आपण ऐकताय, आपण खरंच भाग्यवान आहात बघा. त्याचं कारण आहे, देवाचं नाव तोंडाला येण्यासाठी अनेक जन्माचं पुण्य असावं लागतं. अनंत जन्माची असेल पुण्य सामुग्री, तरीच जिव्हाग्री नाम येईल श्रीरामाचे.
गावात काही अजून लोक नाहीत काय? गावात अजून लोक आहेत. गावात काही एवढ्याच बायका आहेत का? काही बायका शेतातही गेल्या नाहीत, कथेलाही आल्या नाहीत, त्या मस्त गप्पा मारत बसल्यात, टी व्ही पाहतात, टी व्ही टी व्ही, बरोबर आहे ना? तुम्ही एवढ्या मोठ्या एवढ्या ती काय त्या मालिका चालू आहेत त्याच्यातून सुद्धा तुम्ही वेळ काढून येताय म्हणजे खरंच भाग्यवानच होता तुम्ही, किंवा इथं इथं येताय. नाहीतर ते टी व्ही, ती जय मल्हार फलाने, ते बाळू मामा हे मालिका बघत कुठे वेळ आहे आपल्याला यायला. पण त्याच्यातून वेळ काढून आपण इथं येत आहेत, आपल्याला मनापासून धन्यवाद आहेत. आज आलात तसं उद्याच्या दिवसही सगळ्यांनी या, उद्याही या. उद्या आलात की उद्या आल्याच्या नंतर उद्याची शेवटची कथा आहे, उद्या तास दोन तास कथा होईल. खरं म्हणजे ह्या कालपासून अशी माझी तब्येत अशी खराब आहे, थोडी तब्येत बिघडली एकदम, म्हणून अशी असा विकनेस आला असं की बाबा बोलण्याचा असं एकदम हे होऊन जाते, कंटाळा येतो एकदम. पण आता उद्याचा दिवस आपण येणं गरजेचं आहे. उद्या आपण या, आज आपण थांबूया, उद्या आपण सगळ्यांनी येणं गरजेचं आहे. उद्या झालं की मग परवा पण या बाबा काल्याच्या कीर्तन, नाही तर परवा दिवशी यायचा नाही तुम्ही, बरं असं नाही का? हां, तुम्ही म्हणाल की याचं सात दिवस ऐकलंय, आता काय ऐकायचं याचं, असं होऊ नये. परवा या, आपण सगळे आलात. आमचे संगमवरून काही आमचे राजेभाऊ वगैरे आलेत, त्यांना धन्यवाद. आपण सगळेजण आलात, तुम्हाला धन्यवाद. आरती होईल आणि आरती झाल्याच्या नंतर कथेची सांगता होईल. उद्या या, आजही कीर्तनाला या. उत्तम महाराजांचं कीर्तन आहे डेबेवाडीकर त्यांचं महाशिवरात्रीनिमित्त कीर्तनाला या आणि उद्याही या आणि परवाही या. अजून दोन दिवस राहिले, दोन दिवस सर्वांनी या. आजची कथा या ठिकाणी विराम. लावा आरती लावा. राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता
राम राम सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम,
राजा राम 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 सीता
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राम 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 राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम राम सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम.
ओ राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम.
आरती श्री रामायण जी के केरते कलितल हित सिया के.
आरती श्री रामायण जे की.
गावत ब्रह्मादिक मुनि नारद वाल्मीकि विज्ञान विशारद सुख सनकादिक से साधु सारद वरण पवन सुत कीरत जी के.
आरती श्री रामायण जे की.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.